न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आवडत तुम्हाला असेल, मला अभिमान आहे.
shrirampur शहरातील थत्ते ग्राउंड या ठिकाणी नऊ मे रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती.
तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव सांगायला, आईचं नाव सांगायला लाज वाटत असेल. तुम्ही तुमच्या आईला फक्त नोटबंदीच्या रांगेमध्ये उभं केलं, मतदानासाठी रांगेमध्ये उभं केलं. हे पाप तुम्ही केलं. नव्वदीच्या घरातल्या मातेला तुम्ही तुमच्यासाठी वापरलं.
या सभेसाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसा तेवढा मी निर्दयी नाहीये, कारण आमचं हिंदुत्व हे पितृदेव भव, मातृदेव भव, गुरुदेव भव हे सांगणार आमचं हिंदुत्व आहे.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले की देशामध्ये अघोषित हुकुमशाही आहे, तिला हातामध्ये मशाल घेऊन जाळून टाकण्याची वेळ आली आहे.
आणि जास्त तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करू नका. बाळासाहेबांचं नकली संतान पहिलं म्हणजे बाळासाहेब बाळासाहेब बोलण्याच्या आधी हिंदू हृदय सम्राट बोलायला शिका, नाहीतर मी तुम्हाला शिकवणी लावतो.
शेतमालाला भाव नाही, विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. निर्यात बंदी आणून कांद्याचे भाव पाडले गेले, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
तुमची जीभ जर वळत नसेल हिंदू हृदय सम्राट बोलायला, तर माझा Maharahashtra वळून दाखवेल तुम्हाला हिंदू हृदय सम्राट कसं बोलायचं.
कोरोना काळात खऱ्या अर्थाने देश वाचविला असेल तो येथील शेतकऱ्यांनी.
आणि माझीच सही तुम्ही घेतली होती,
सर्व देशाला अन्नधान्य पुरवण्याचे काम अन्नदात्याने केलंय.
माझीच सही. तुम्ही ठरवायचं की आता आपला देश हा कोणाच्या हातात द्यायचा आहे.
आता त्याचीच अवस्था सरकारने बिकट करून टाकली आहे.
कारण मोदीजी तेलंगणात भाषण करताना काय म्हणाले, कोण कुठला तरी तो पित्रोदा, काय त्याचा संबंध नाही, काँग्रेसने त्याला काढूनही टाकला, काहीतरी बडबडला,
त्यामुळे सरकारला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेले संविधान केंद्रातील सरकारला बदलायचे आहे, अशी टीकाही यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी केली आहे.
पण तोच मुद्दा केला. आणि मग तिथे काय बोलले की मी महाराष्ट्राच्या लोकांना विचारतोय, तेलंगणात बोलताय, महाराष्ट्राचे महाराष्ट्र के जनता को मैं पूछ रहा हूं, बाळासाहेबांच्या नकली सेनेचे सगळे सरदार आहेत त्यांना विचारतोय. आणि त्याही पेक्षा पुढचं वाक्य बोलले ते भयंकर आहे. मोदीजी तुम्ही माझ्याशी लढा, पण माझ्या आई वडिलांचा अपमान केला तर मी सहन करणार नाही. तुम्ही कोणी असाल तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणाले मोदी? तुम्हाला जी काय मदत पाहिजे होती ती मी करत होतो की नव्हतो? आणि हे सगळं देश नासून टाकणार सरकार, आता यांना कोणते मुद्दे सर्वसामान्यांचे दिसत नाहीयेत. शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीत. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या महिलेचं, पत्नीचं मंगळसूत्र तुटतंय, त्या मंगळसूत्राबद्दल मोदी बोलायला तयार नाहीयेत. अनेक ठिकाणी बेकारांचे तांडे तांडेच्या तांडे फिरतायत, त्या बेकारीतला बे काढायला तयार नाहीयेत. मग कोणत्या देशाचे तुम्ही पंतप्रधान आहात? आणि एक तर माझ्या महाराष्ट्रामध्ये कोरोना काळामध्ये जे अर्थचक्र सांभाळलं होतं ते माझ्या अन्नदात्या शेतकऱ्यांनी सांभाळलं होतं. संपूर्ण व्यवहार बंद होता.
पण जर का हा शेतकरी ऑफिस मधल्यासारखा वर्क फ्रॉम होम नाही करू शकत, त्याला शेतात जावंच लागत होतं आणि त्यांनी जर का मेहनत केली नसती तर महाराष्ट्र आज महाराष्ट्र दिसला नसता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान वाचवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो, हातामध्ये मशाल घेऊन उतरलेलो आहोत. तुम्ही आम्हाला अपशकून करू नका, कारण तो देशाचा घात ठरेल, महामानव बाबासाहेबांचा तो घात ठरेल. म्हणून त्याही समाजाचे जे सगळे माझे माता भगिनी आणि बांधव आहेत त्यांनाही विनंती करतोय की कृपा करून आता डोळे उघडे ठेवून मतदान करा. आणि मोदीजी, मला तुमच्याबद्दल आदर होता असं म्हणावं लागेल, कारण काल तेलंगणामध्ये त्यांची सभा झाली आणि यांना सगळीकडे जिथे जातात तिथे फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे दिसतोय. मग तेलंगणामध्ये गेले, अहो मी महाराष्ट्रात तुमच्या विरुद्ध उभा आहे, ही बघा माझी जनता, माझे निवडणूक रोखे माझ्या सोबत आहे, ही माझी संपत्ती आहे, माझं वैभव आहे. आणि तो चटका लावणारा प्रश्न शेतकऱ्यांनी मला विचारला, तो आजही माझ्या मनावरती कोरलाय की अन्नदाता, देशाचा अन्नदाता हा मला विचारत होता की उद्धवजी आता सांगा आम्ही खावं काय. म्हणजे एवढी वाईट अवस्था या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची झाली तरी सुद्धा कोणी तुमच्याकडे ढुंकून बघायला तयार नाही. बघितलं का नंतर दुष्काळाची किंवा नंतरच्या आपत्तीची काही नुकसान भरपाई मिळाली? आणि तेव्हा तुम्हीच सांगितलं होतं मला की साहेब, ह्या निळवंडे धरणाचं पाणी जर वेळेत सोडलं असतं ना तर आमची पिकंही करपली नसती. आज सुद्धा आमची सोन्यासारखी पिकं, हे सोनं आज सुद्धा आमच्या हाताशी लागलं असतं. आणि मग मी चौकशी केली, निळवंडे धरण बांधून तयार झालं होतं, पण मोदीजींना उद्घाटनासाठी वेळ नव्हता म्हणून टेस्टिंगच्या नावाखाली माझ्या शेतकऱ्याचं पीक करपलं तरी चालेल पण मोदींची तारीख मिळत नाही म्हणून पिकं करपवून टाकली होती, शेतकऱ्यांचं आयुष्य नासवून टाकलं होतं. जे सांगतायत की आम्ही निळवंडे धरण केलं, मग मधल्या अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आणि मी मुख्यमंत्री असताना निळवंडे धरण, त्याचे कालवे, इतर पाण्याच्या योजना याच्यासाठी हजारो कोटी रुपये दिले, ते कुठे गेले? विधानसभा निवडणुकीत एकनाथ खडसेंनी मला फोन करून सांगितलं होतं की उद्धवजी आमचा वरिष्ठांचा निरोप आलाय की आता यापुढे आपली युती तुटली. म्हणजे तुम्ही आमचा वापर करून घेऊन फेकायला दोनदा प्रयत्न केला, दोन हजार चौदा साली केला, दोन हजार एकोणीस ला केला. अहो एकोणीस साली लोकसभा जिंकलो, पण विधानसभेमध्ये कोल्हापूरचे एक भाजपाचे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, त्यांनी एक गौप्यस्फोट केलाय आणि त्यांनी सांगितलं फार चंद्रकांत पाटील, हा चंपा, हा म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे. तर त्या चंद्रकांत पाटलांनी सांगितलं होतं की शिवसेनेचे उमेदवार पाडा. हे पाप आम्ही कधी केलं नव्हतं ना. धरण खोळंबलं होतं पन्नास वर्ष. मध्ये अटलजींचं सरकार येऊन गेलं, त्याच्यानंतर आपलं युतीचं होतं, मग तुमचं देवेंद्राचं होतं. मग पन्नास वर्ष लटकवलेलं काम तुम्ही गद्दारी करून सरकार पाडल्यानंतर वर्ष सहा महिन्यात झालं. हे पटते तुम्हाला? म्हणजे दुसऱ्याचं पोर कडेवर घ्यायचंच, पण त्याच्यावरती आपला शिक्का मारून टाकायचा. ही अशी यांची भाजपची वृत्ती आहे. आणि मी थोरात साहेबांना धन्यवाद देतोय, कारण त्यांनी उघडपणाने एका अपक्ष उमेदवाराबद्दल ते बोलले. हेच महत्वाचं काम आहे की आपल्या विरोधातली मतं नासवायची कशी हे भाजपला चांगलं कळतंय. आणि मला खात्री आहे की ही लढाई मी म्हटलं तसं तिरंग्यासाठी आहे, लोकशाहीसाठी आहे. हे जे लोकशाही संपवायला निघालेत, हुकुमशाह विरुद्धचं एक सुद्धा मत हे नासता कामा नये. मशाल म्हणजे मशालीलाच मिळालं पाहिजे. आणि जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना मी सांगतो की तुम्ही सुद्धा हे पाप करू नका, हे पाप आहे. माणसं भाड्याने आणावी लागतायत, उमेदवार भाड्याचे घ्यावे लागतायत, प्रचारक सुद्धा भाड्याचे लागतायत. आणि भाजपाची वृत्ती आहे. भाजपा कारण पंचवीस तीस वर्ष आपण प्रामाणिकपणाने त्यांच्या सोबत राहिलो. भाजप काय करतं की प्रत्येक ठिकाणी एक डायरेक्ट उमेदवार त्यांचा, जसा एक गद्दार दिलाय, आणि दुसरा असं दाखवतात की हा तिसरा उमेदवार हा भाजप विरोधात आहे, पण तो छुपा भाजपचाच समर्थक असतो. म्हणजे भाजपच्या विरोधातली जी मतं आहेत ती फोडणारा तो उमेदवार असतो. आणि मग चित्र रंगवलं जातं की या मतदारसंघात तिरंगी लढाई, इकडे तिरंगी वगैरे नाही, इकडे लढाई आहे ती तिरंग्यासाठी लढाई आहे, तिरंग्यासाठी लढाई आहे. आणि त्या तिरंग्याच्या मदतीला आपला छत्रपतींचा भगवा झेंडा मजबूतीने दिल्लीला जाणार आहे. मला shirdi मतदारसंघ हा काही नवा नाहीये. इकडे बरेचसे शेतकरी आलेले दिसत आहेत, आलेत ना? आणि मला आठवत आहे, मला वाटतं गेल्याच दिवाळीच्या सुमारास मी shirdi मध्ये आलो होतो. दुष्काळ होता, पिकं सुकून गेली होती. नेमका मी आलो त्या दिवशी पाऊस लागला होता. राष्ट्रपती प्रणव मुखर्जींकडे जाताना ज्याला आज तुम्ही नकली संतान म्हणताय, नकली माणसा, तेव्हा तुम्हीच माझी सही घेतली होती. आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे नरेंद्र मोदी असतील. चौदा साली घेतली, एकोणीस साली घेतली, लाज नाही वाटली तेव्हा माझी सही घ्यायला?
आता उद्या सतरा तारखेला मुंबईत येत आहे, शिवाजी पार्कला येतील, बाळासाहेबांच्या स्मारकावरती जातील, नाक रगडतील, स्टेजवर जाऊन बाळासाहेबांची आठवण काढून ढसा ढसा रडतील. हो, ही नकली माणसं आहेत, बेअकली माणसं आहेत. उघड बोलतो, कारण मला जर नकली संतान म्हणत असाल तर तुम्ही सुद्धा नकली आणि बेअकली आहात.
उद्धव साहेब तुम संघर्ष करो.
पण आता तुमची बूंद सी गई है, वो नौटंकी से नहीं आने वाली. बूंद से गई, अब नौटंकी कितनी भी चाहे कितनी भी नौटंकी कर लो, लेकिन मोदी जी आप जो गई वो गई, दोबारा नहीं आने वाली. तुम्ही या माझ्या शिवसेनेला नकली म्हणता, तुम्ही बाळासाहेबांच्या सुपुत्राला नकली संतान म्हणताय, तुम्हाला मान्य आहे का रे? आम्ही निष्ठेने तुमचं काम केलं, आम्ही मोदींना तिकडे निष्ठेने पंतप्रधानपदी बसवलं, आम्ही निष्ठेने तुमच्या विधानसभेचं काम केलं, पण तुम्ही पाठीत वार करणारी अवलाद, प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या पाठीत वार करायला लागला. आणि आता तर तुमची इथपर्यंत मजल गेली की ज्या हिंदू हृदय सम्राटांनी मोदीजी तुम्हाला वाचवलं नसतं तर तेव्हाच अटलजींनी तुम्हाला केराच्या टोपलीत टाकलं असतं. त्या शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला तुम्ही युती तोडली तरी आम्ही खपवून घेतलं, आणि आज तुम्ही मला खोटं पाडलं म्हणून मी तुमची युती तोडली तर मला नकली संत म्हणतात, संतान म्हणतात. हा जो काही सगळा बोगसपणा आणि फाकडपणा चाललेला आहे हा मला खतम करून टाकायचा आहे. आमचे देवदैवत ही जागृत आहेत आणि मला या shirdi चा खासदार पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण तिकडे जे लोकशाहीचं रक्षण करायचंय त्या लोकशाहीसाठी मला shirdi च्या साईबाबांचा आशीर्वाद पाहिजे. इथून माझा आपल्याला आमदार आणावाच लागेल, माझा म्हणजे आपला सगळ्यांचा. आणि मोदीजी तुम्ही उद्धव ठाकरे बद्दल बोलताय, मग तुमचंच भाषण हे माझ्याकडे आहे. मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि तेव्हा काय तावा तावाने मोदी बोलत होते, प्रधानमंत्री आए थे लेकिन महंगाई का म नहीं बोला. मग तुमच्याकडे आले तेव्हा मोदीजी बोलले महंगाईतलं, मग बोलले? तुम्ही गायीवरती बोलता, मग महागाईवरती का नाही बोलत? शेतकरी माझा आत्महत्या करतोय, त्या आत्महत्येबद्दल आ का नाही करत? माझा हा कांदा उत्पादक शेतकरी नाही, आता यांना असं सोडायचं नाही. आता निवडणुकीत त्यांना बरोबर असं झोपून टाकायचं की ह्यांनी कांदा मागितला पाहिजे, अरे कांदा लाव माझ्या नाकाला ठेच आणि लाव कांदा माझ्या नाकाला.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.